शाळेची फी न भरल्याच्या कारणावरून 11वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवल्याचा प्रकार भंडारा येथील जिल्हा परिषद जकातदार माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत घडला. प्राप्त माहितीनुसार जकातदार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात 11वी सायन्सला शिक्षण विभागाची ग्रँट नाही. त्यामुळे येथील शिक्षण घेणाऱ्या 60 विद्यार्थ्यांकडून 11वी आणि 12वी अशा दोन वर्गांचे एकूण 10,000 रुपये शाळा शुल्क घेतले जाते. काही विद्यार्थ्यांनी शुल्क भरलं नाही तर काही विद्यार्थ्यांनी 5,000 रुपये शाळा शुल्क भरलेली असतानाही अशा 36 विद्यार्थ्यांनी शाळा शुल्क न भरल्याच्या कारणावरून सायन्सच्या मराठी विषयाच्या पहिल्या परीक्षेला बसू न देता शाळेतून आल्या पावली विद्यार्थ्यांना परत पाठविण्यात आले. या 36 विद्यार्थ्यांमध्ये मुलींचं सर्वाधिक प्रमाण आहे हे विशेष. मुलांच्या शाळा शुल्कमधून त्यांना शिकविणाऱ्या शिक्षकांचे वेतन केले जाते आणि विद्यार्थ्यांकडून शुल्क न आल्याने शिक्षकांचे वेतन थांबल्याची बाब पुढे करून मुख्याध्यापक हटवार यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवले. सदर प्रकाराची दखल घेत भंडारा जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांनी तातडीनं शाळेला भेट देत मुख्याध्यापक हटवार यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. INDIA NEWS TV 24 करिता राजू आगलावे, भंडारा.